नमस्कार, मी महादेव कांबळे, PM news channel प्रतिनिधी, मुंबई. आपण आज या ठिकाणी आझाद मैदान या ठिकाणी आलेलो आहे की आझाद मैदानामध्ये एक ग्रस्त औरंगाबादचे राहणारे मधुकर रगडे हे गेली 3.5 वर्षापासून आपल्या संविधानिक न्यायासाठी, हक्कासाठी न थांबता न थकता या ठिकाणी आझाद मैदानावर एकटेच आंदोलन करत आहेत. आपण महाराष्ट्रात नव्हे तर भारत देशामध्ये अनेक आंदोलनकर्ते बघितले, परंतु आंदोलनकर्ते एकत्रित येऊन लढा देतात, परंतु एकमेव असा एकमेव आंदोलक आहे की आपल्या न्याय हक्कासाठी एकटा लढत आहे. आपण त्यांची चर्चा करूया, त्यांच्या मागण्या काय आहेत आणि त्यांना काय हवं आहे आपण ते बोलूया. साहेब, तुमचं नाव काय पूर्ण?
माझं नाव आहे मधुकर रायजी रगडे. मी प्रॉपर रहिवासी छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद येथील रहिवासी असून व मी दलित कार्यकर्ता आहे व एक सामाजिक कार्य करायची मला आवड असल्यामुळं या महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळ 2001 ते 2018पर्यंत जे काही विविध योजनेअंतर्गत जे काही कर्ज वाटप झालं आहे, या वाटप झालेल्या कर्जामध्ये जे काही भ्रष्टाचार झाला आहे त्या भ्रष्टाचाराची समिती गठीत करून लाभार्थींनी या इन कॅमेरा चौकशी व्हावी या मागणीसाठी 24/11/2021पासून कंटिन्यू आझाद मैदान येथे आंदोलन करत असताना महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी 18/8/2022 रोजी भेटलो व मुख्यमंत्री महोदयांनी माझ्या निवेदनाची दखल घेऊन त्यांनी समिती गठीत करून चौकशी करण्यात यावी. परंतु महात्मा फुले महामंडळाचे प्रधान सचिव सुमंत भांगे साहेब यांनी आणि महामंडळाचे आता सेवानिवृत्त झालेले श्री बिपिन माळी यांनी संगनमत करून चौकशी समिती गठीत केलेले श्री घनश्याम मंगळे सेवानिवृत्त जिल्हाधिकारी यांनी मी मागासवर्गीय असल्यामुळं मला त्या चौकशी समितीत घेण्यामध्ये त्यांनी मला डावलून आणि या महामंडळात झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करण्याऐवजी त्यांनी आर्थिक तडजोड करून त्या महामंडळात झालेला भ्रष्टाचार ओपन करण्याऐवजी त्यांनी ते भ्रष्टाचार ओपन न करता व हे महामंडळ मागासवर्गीयाचं असून मी स्वतः मागासवर्गीय आहे, या महामंडळात झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी व्हावी म्हणून 2013 ते 2024 मी सतत पाठपुरावा करतोय. परंतु या महामंडळाचे भ्रष्ट अधिकारी यांनी आतापर्यंत या महामंडळात झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी न करता भ्रष्ट अधिकाऱ्यांनी आतापर्यंत पाठीशी घातल्यामुळं मी 24/11/2021पासून या आझाद मैदानामध्ये आंदोलन करून आणि या महामंडळामध्ये झालेल्या भ्रष्टाचार व या भ्रष्ट अधिकाऱ्यांवरती कायदेशीर कारवाई व्हावी आणि हे जेलमध्ये जावे या उद्देशाने मी जे आंदोलन करतोय, परंतु त्या आंदोलनामध्ये कितपत जे काही यश मिळायला पाहिजे होतं परंतु ते त्यांनी ते मिळवून दिलं नाही. आणि हे भ्रष्ट अधिकाऱ्यांनी जी चौकशी समिती जी निवडली त्याच्यात मला डावलल्यामुळं माझी अशी सरकारकडे मागणी आहे की मी माझ्या मागासवर्गीयाचा जो येणारा पैसा व जो निधी जो गैरमार्गाने अधिकारी लोक अधिकाराचा गैरवापर करून जे वाटप करतात हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि माझ्यासारख्या निष्ठावंत कार्यकर्त्याला गेल्या 3 वर्षापासून जे आंदोलन करत असताना मला विवेचनेला तोंड देऊन समोर जावं लागतंय आणि या आंदोलनामधून मला त्यांनी प्रवृत्त करत, एवढीच माझी सरकारकडे मागणी आहे.
अशा प्रकारे आपण या ठिकाणी आता जे आंदोलन करते आहेत मधुकर रगडे यांच्या आपण तोडून ऐकले आहे की त्यांचं एवढंच म्हणणं आहे की 2022 सालामध्ये जो महात्मा ज्योतिबा फुले मागासवर्गीय महामंडळामध्ये जो भ्रष्टाचार झाला, त्या भ्रष्टाचार झाल्यासाठी त्यांनी एक समिती नेमावी अशी त्यांनी त्या त्या कालखंडामधले जे मुख्यमंत्री होते त्यांनी ते निवेदन दिलं आणि मुख्यमंत्र्यांनी एक समिती नेमवा असं मुख्यमंत्री त्यांना आश्वासन दिलं, परंतु समिती नेमून त्यांना तेथील काही समितीच्या जे अधिकारी आहेत त्यांना रगडे साहेबांना डावललं आणि त्या ठिकाणी त्यांना बाहेर काढलं. आणि तो जे ज्या महात्मा फुले ज्योतिबा फुले महामंडळामध्ये जे भ्रष्टाचारी अधिकारी आहेत, तर अनेक ते अधिकारी त्या ठिकाणी आहेत, त्यांना ते कोणताही न्याय मिळाला नाही. अशा प्रकारे रगडे साहेब त्यांची एकच मागणी आहे की ते सर्व जे भ्रष्टाचारी अधिकारी आहेत त्यांच्यावर संवैधानिक कारवाई झाली पाहिजे आणि मला न्याय मिळाला पाहिजे. या ठिकाणी मी Mahadev Kamble, PM news channel प्रतिनिधी, मुंबई.